नमस्कार शेतकरी मंडळी, शेतकरी महाराष्ट्राचा या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आपण जर दुसरे खत व्यवस्थापन केले नसेल तर दुसरे खत व्यवस्थापन लवकर करून घ्या. मी आज दादालाड पद्धतीमध्ये आपले दुसरे खत व्यवस्थापन केलेले आहे. दहा सव्वीस सव्वीस एक बॅग, त्यासोबत पंचवीस किलो युरिया प्लस पंचवीस किलो मॅग्नेशियम सल्फेट. तर शेतकरी मंडळी, आपण दुसरी फवारणी व्यवस्थापन चार पाच दिवस झाली करून आता आपल्याला पोळ्याला आमोशाला फवारणी नियोजन करायचे आहे. पण पोळ्याला आणखी चौदा पंधरा दिवस बाकी आहे आणि आतापासून चौदा पंधरा दिवसापर्यंत जर कीटकांचा प्रादुर्भाव जास्त झाला तर आपल्याला नक्कीच नुकसान होणार आहे. त्यामुळे शेतकरी मंडळी, या दोन्ही फवारणीच्या मधील जे अंतर आहे त्यामध्ये जर आपल्याला एक स्वस्त फवारणी करायची जर आपण नियोजन केले तर आपल्याला कोणती फवारणी करायची त्याबद्दल आपण या व्हिडिओमध्ये माहिती बघणार आहोत. शेतकरी मित्रांनो, आपण जर मागील फवारणीमध्ये यमराज हे कीटकनाशक फवारला असेल तर आपण या फवारणीमध्ये कोणतं कीटकनाशक फवारायचे, आणि जर आपण मागील फवारणीमध्ये यमराज फवारलं नसेल तर मी नक्कीच तुम्हाला यमराज हे कीटकनाशक या फवारणीमध्ये वापरण्याचे सजेस्ट करेन. ते का तर यमराज हे स्वस्त देखील पडतं आणि उत्तम याचे रिझल्ट बघायला मिळतात. तर आपण प्रतिपंपासाठी यमराज हे तीस एम एल वापर नक्की करा. आपण जर मागील फवारणीमध्ये बुरशीनाशक वापरले असेल तर आपल्याला या फवारणीमध्ये बुरशीनाशक वापरायची गरज नाही. जर आपण मागील फवारणीमध्ये बुरशीनाशक वापरले नसेल तर आपण मग मात्र या फवारणीमध्ये साफ पावडर नक्की वापरा, जे की आपल्याला तीस ग्रॅम प्रतिपंपासाठी वापरणं गरजेचे आहे. शेतकरी मित्रांनो, यामध्ये एक महत्त्वाचा मुद्दा, आता पावसाने बरेच दिवस उघाड दिली, खूप पिके आपली कपाशी आपली तानावर आलेली आहे आणि आता जर पाऊस पडणार तर आपल्या कापसाची पातेगळ शंभर टक्के होणार. त्यासाठी आपण या फवारणी व्यवस्थापनामध्ये प्लॅनोफिक्स जे की आपल्याला चार एम एल प्रतिपंपासाठी वापरणं गरजेचे आहे, जेणेकरून आपली पातेगळ होणार नाही. शेतकरी मित्रांनो, बरेच शेतकरी पातेगळ झाल्यानंतर याचे नियोजन करत असतात, पण आपल्याला पातेगळ होण्यापूर्वीच प्लॅनोफिक्सचा वापर फवारणी नियोजनामध्ये करणे गरजेचे आहे. शेतकरी मित्रांनो, चार एम एल पेक्षा जास्त आपण याचा वापर करू नका. जास्त जर वापर झाला तर आपली पातेगळ याने होऊ शकते, त्यामुळे आपल्याला चार एम एल बरोबर इंजेक्शनच्या सहाय्याने वापरायचे आहे. शेतकरी मित्रांनो, आपल्याला जास्त या फवारणीमध्ये काही वापरायचं नाही. आपण जर मागील फवारणीमध्ये अळीनाशक वापरलं नसेल तर आपण इमामेक्टिन दहा ग्रॅम या फवारणीमध्ये वापरू शकता. शेतकरी मित्रांनो, ज्यांनी यमराज फवारले त्यांनी आता काय फवारायचे, तर शेतकरी मंडळी, आपण आता या फवारणीमध्ये म मोनोसिल जे की मोनोक्रोटोफॉस छत्तीस पर्सेंटचा आहे ते आपण चाळीस एम एल प्रतिपंप फवारू शकता. आता याने कोवळेपणा जास्त येणार, त्यासाठी आपण यामध्ये ॲसेफिट पंच्याहत्तर टक्के घटक असणारा आपण पंचवीस ग्रॅम प्रतिपंपासाठी वापरायचं, जेणेकरून आपली कपाशी ॲसेफिटने कडकही होणार नाही आणि मोनोसिलने कोवळीही होणार नाही. आपली कपाशी व्यवस्थितरित्या कीटक कीटकांपासून मुक्त आपल्याला बघायला मिळणार आहे. त्यामुळे आपण या फवारणीमध्ये मोनोसिल प्लस ॲसेफिट त्यासोबत बुरशीनाशक आणि या फवारणीमध्ये देखील आपल्याला नियोजनामध्ये प्लॅनोफिक्स नक्की फवारायचे आहे, जेणेकरून पातेगळ होणार नाही आणि पाते संख्या आपल्या झाडाला चांगली टिकून राहील व पाते धारणा होण्यात देखील मदत होणार आहे.
त्यामुळे आपल्याला जास्त काही कॉम्बिनेशन व महागाईचे कीटकनाशक या फवारणीमध्ये फवारायचे नाही. आपण पोळ्याची अमावस्या जी येणार आहे तिला आपण एक जबरदस्त फवारणी नियोजन करणार आहोत. त्यामुळे जर आपल्याला आता पोळ्याच्या अमावस्याच्या अगोदर जर फवारणी व्यवस्थापन करायचे असेल तर आपण स्वस्तात नियोजन करू शकता. तर शेतकरी मित्रांनो, या दोन कॉम्बिनेशन पैकी एक कॉम्बिनेशन आपण निवडू शकता. व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा. आपल्या शेतकरी महाराष्ट्राच्या या चॅनलला जर आपण आणखी सबस्क्राईब केले नसले तर आपण नक्कीच सबस्क्राईब करून घ्या. परत भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.